प्रभाग क्रमांक 22 ब चे विजयी उमेदवार सुधीर कोकाटे सध्या माझ्यासोबत आहेत. दादा, तुमच्या विजयाबद्दल काय सांगाल? कारण का एकंदरीतच पाहिलं तर तुमच्या पॅनलमध्ये किंवा पक्षांतर्गत पण बऱ्याच घुसखुसी झाल्या, त्यानंतर तुम्ही निवडणुकीचा अर्ज दाखल केला आणि फायनली तुम्ही निवडून आलेला आहात. तर एकंदरीतच या विजयाबद्दल काय सांगाल?
माझ्यावर खरा विश्वास दाखवला माननीय आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब. शिंदे साहेबांनी ज्या दिवशी मला तिकीट दिलं त्याच समयी मी सांगितलं मी विजयी होणार आहे, ते दुमत नव्हतं. पण काही आमचे विघ्न संतोषी लोक होते, ते लोक जाऊन सांगायचे का ह्याला मत नका देऊ, त्याला मत नका देऊ, असं चालत नाही. लोकांनी मतदान बरोबर भरघोस केलं आणि माझ्याभोवती चारही उमेदवार निवडून आले पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही काम केलं. आणि जो काम करतो तोच खरा निवडून येतो. पहिली गोष्ट, काम न करणारा माणूस निवडून येतच नाही. आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरला होता, मी फॉर्म घ्यायला गेलो होतो, तर मला तेव्हा विचारलं होतं तुम्हाला तिकीट मिळेल का? मग तिकीट पण मिळेल आणि मी निवडून पण येणार आहे, कारण का जो काम करतो तो निवडून पण येतो. आणि आता विघ्न संतोषांनी किती केलं पण काही फायदा नाही झाला, उलट माझा लीड वाढला. माझ्यावर अंडी फेकली काही लोकांनी, काही लोकांनी जाऊन प्रचार घरोघरी प्रचार केला का ह्याला मतदान करू नका, असं केला, प्रचार केला, पण काही उपयोग झाला नाही त्याचा. त्याच्यात डबल मतदान झालं. मला 18,630 मतांनी आलं. असं एवढं मतदान मला कधी झालं पण नव्हतं. मला 12,000, 13,000, 12,000, 13,000 असं मतदान व्हायचं, पण आता तर मला 18,630 मतदान झालं. म्हणजे लोकांनी जे मतदान न करणारे लोक पण उतरले. मला सहानुभूती पण मिळाली, कारण का त्यांनी अंडी फेकली, मी त्याला प्रतिकार केला नाही. जाऊ दे, काय होतं ते होतं.
मी तेच बोलणार होते की आता जर आपण पाहिलं तर जे तुमच्या विरोधात काही अपक्ष उमेदवारही होते, त्यांच्यामुळे तुम्हाला बराच संघर्ष करावा लागला.
आणि अपक्ष उमेदवार त्यांना आम्ही माघार घ्यायला सांगितली नव्हती, त्यांनी स्वतःहून माघार घेतली. त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं आणि आपलं स्वतःच बघायला पाहिजे होतं. मी आज 5 वेळा निवडून येतो, मी काम करतो म्हणून निवडून येतो, मी कोणाच्या बळावर तेवढं निवडून येत नाही. पहिल्या टायमाला पण मी तसं झालो, सेकंड टायमाला पण तसं, आणि मी माझ्या बरोबरच्या लोकांना घेऊन येतो बरोबर. मी असं डगमगत नाही आणि खोटा प्रचार कधी करत नाही.
ओके, आता तुम्ही निवडून आलेला आहात, तुमची पुढची रणनीती काय असणार आहे? कोणते विकासाचे मुद्दे घेऊन लढणार आहात?
विकासाचं मग ठाणे शहराचा विकास तर करायचाच आहे. आता माझ्याकडे आता हॉस्पिटल झालं, आता इंटरनॅशनल स्कूल बांधायचे माझं एक स्वप्न आहे. माझ्यासमोर मी ज्युनियर KG पासून इंग्लिश शाळा चालू केली, तिला नवीन मोठी बांधायची. आणि रस्ते मोठे तर आहेत माझ्याकडे, मार्केट आहे, मार्केट बांधायचं आहे, बरीच मोठी मोठी कामं आहेत. तर शिंदे साहेब आमच्या मागे आहे, योग्य होईल, काम होईल, काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि शिंदे साहेब निधी देतात आणि महापालिका निधी देते. आता पाण्याचा प्रश्न होता, 2 टाक्या बांधून घेतल्या, चालू केले काम.
Okay, thank you. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.